नमस्कार. पैसे सुरक्षित ठेवायचे आहेत, व्यवहार सोपे करायचे आहेत, पण बँक अकाउंट कसं उघडायचं हेच कळत नाहीये का? काळजी करू नका. आज आपण बँक खातं उघडण्याची सगळी प्रोसेस एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. चला सुरुवात करूया.
आर्थिक व्यवहार सुरक्षित आणि सोपे कसे करता येतील हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याचं एक सगळ्यात प्रभावी उत्तर म्हणजे बँक खातं. हे फक्त पैसे ठेवण्याची जागा नाहीये, तर आपल्या आर्थिक सुरक्षेचा एक मजबूत पाया आहे.
तर आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण चार मुख्य गोष्टी बघणार आहोत. बँक खात्याची नेमकी गरज काय आहे, ते उघडण्याची सोपी प्रक्रिया काय आहे, एकदा उघडल्यावर त्याचा वापर कसा करायचा आणि शेवटी काही महत्त्वाचे नियम.
चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. बँक खात्याची नेमकी गरज काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत? बँक खातं असणं हे आर्थिक सुरक्षिततेच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल का मानलं जातं हे समजून घेऊया.
बँक खात्याचे फायदे अहो खूप आहेत. आपले पैसे सुरक्षित राहतात हे तर आहेच, पण कुणाला पैसे पाठवणं किंवा कुणाकडून घेणं सगळं एकदम सोपं होतं. बचतीची सवय लागते आणि गरज लागल्यास कर्ज मिळण्याचा मार्गही सोपा होतो. एवढंच नाही तर सेफ डिपॉझिट लॉकरसारख्या इतर सुविधाही मिळतात.
पुढे आता आपण येतोय सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, बँक खातं उघडण्याची प्रक्रिया. पण घाबरू नका, वाटतं तितकं अवघड अजिबात नाहीये.
हो, खरंच. बँक अकाउंट उघडण्यासाठी फक्त आणि फक्त 7 सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. चला मग एक एक करून बघूया.
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी, कुठल्या बँकेत आणि कुठल्या प्रकारचं खातं उघडायचंय हे ठरवणं. म्हणजे बघा, तुमच्या गरजेनुसार तुम्ही सेव्हिंग्ज अकाउंट, करंट अकाउंट किंवा अगदी RD, FD यापैकी काहीही निवडू शकता.
एकदा का बँक आणि खात्याचा प्रकार ठरवला की मग पुढची स्टेप अगदीच सोपी आहे. थेट बँकेत जायचं आणि तिथल्या अधिकाऱ्याला भेटायचं. तेच तुम्हाला योग्य फॉर्म देतील आणि सगळी माहिती व्यवस्थित समजावून सांगतील.
तिसरी पायरी म्हणजे फॉर्म भरणं. यात तुमचं नाव, पत्ता अशी माहिती तर भरावीच लागेल. पण एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, तुमची नमुना सही म्हणजे स्पेसिमन सिग्नेचर ही खूप महत्त्वाची असते, कारण सहसा ती नंतर बदलता येत नाही. आणि हो, हे खातं एकट्याच्या नावाने किंवा जॉईंट अकाउंट म्हणूनही उघडता येतं.
आता जॉईंट अकाउंट म्हणजे काय? सोप्पा आहे. जेव्हा दोन किंवा अधिक व्यक्ती मिळून एकच खातं उघडतात तेव्हा त्याला जॉईंट अकाउंट म्हणतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर जॉईंट अकाउंट उघडत असाल तर फॉर्मवर सगळ्यांची सही लागते.
चौथी पायरी आहे रेफरन्स देण्याची. म्हणजे काय, तर त्याच बँकेत ज्यांचं आधीपासून खातं आहे अशा एखाद्या व्यक्तीचा संदर्भ द्यावा लागतो.
हे एका प्रकारचं सिक्युरिटी मेजर आहे, ज्यामुळे बँकेला तुमची ओळख पटवणं सोपं जातं. पाचवी पायरी, अर्ज सबमिट करण्याची. व्यवस्थित भरलेला अर्ज आणि त्यासोबत लागणारी कागदपत्र, जसं की तुमचा रहिवासी पुरावा, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि फोटो, हे सगळं त्या अधिकाऱ्याकडे जमा करायचं. सहावी पायरी आहे व्हेरिफिकेशनची. म्हणजे बँक अधिकारी तुम्ही दिलेला फॉर्म आणि कागदपत्र नीट तपासून बघतील. सगळी माहिती बरोबर आहे की नाही हे ते चेक करतील. हे एक स्टँडर्ड प्रोसेस आहे, त्यामुळे चिंता करण्यासारखं काहीच नाही.
आणि आता शेवटची सातवी पायरी. एकदा का तुमच्या कागदपत्रांची तपासणी झाली की तुम्हाला खात्यात एक ठराविक रक्कम जमा करावी लागते. आणि बस, तुमचं खातं सुरू झालं. तुम्हाला तुमचं पासबुक, चेकबुक वगैरे गोष्टी मिळून जातील.
चला, खातं तर उघडलं, पण आता त्याचा वापर कसा करायचा? तिसऱ्या भागात आपण हेच बघणार आहोत की हे नवीन बँक खातं रोजच्या व्यवहारांसाठी कसं वापरायचं.
खात्यात पैसे टाकायचे असतील तर बँकेत पे इन स्लिप मिळते, ती भरून पैसे जमा करता येतात. आणि पैसे काढायचे असतील तर त्यासाठी चेक, ATM card किंवा विड्रॉवल स्लिप असे पर्याय आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, विड्रॉवल स्लिप वापरून पैसे काढताना पासबुक घेऊन स्वतः बँकेत हजर राहावं लागतं.
ATM म्हणजे ऑटोमेटेड टेलर मशीन. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक असं मशीन आहे जे बँकेत न जाता कार्डचा वापर करून 24 तास कधीही पैसे काढण्याची सोय देतं.
बँक खातं म्हणजे फक्त पैसे ठेवणं आणि काढणं नाहीये. तुम्ही विम्याचा हप्ता, लाईट बिल, फोन बिल अशी पेमेंट्स आपोआप होण्यासाठी बँकेला सांगू शकता. शिवाय तुमच्या जमा रकमेवर तुम्हाला व्याजही मिळतं आणि गरज पडल्यास तुमचं खातं दुसऱ्या शाखेत सहज ट्रान्सफरही करता येतं.
आता आपण आपल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया. यात आपण खातं मॅनेज करण्याचे आणि समजा बंद करायचं झाल्यास त्याचे काही महत्त्वाचे नियम समजून घेऊ.
कधीकधी असं होऊ शकतं की आपल्याला बँक खातं बंद करण्याची गरज वाटेल. मग प्रश्न येतो की ते कसं करायचं? तर ही प्रोसेससुद्धा खूप सोपी आहे.
खातं बंद करण्यासाठी फक्त तीन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. पहिलं, बँकेला एक अर्ज द्या आणि त्यात योग्य कारण लिहा. दुसरं, तुमचं पासबुक आणि न वापरलेले चेक बँकेला परत करा. आणि तिसरं, तुमच्याकडची सगळी कार्ड्स म्हणजे ATM, debit किंवा क्रेडिट कार्ड बँकेत जमा करा.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बँक खातं उघडणं हे फक्त एक काम नाहीये, तर ते आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे. या एका पावलाने आपलं आर्थिक भविष्य जास्त सुरक्षित आणि सोपं बनवता येतं. चला तर मग, हे पाऊल उचलायला आता आपण सगळेच तयार आहोत.